मंडळासह राज्य सरकारला नोटीस जारी करण्यात आली आहे. मानवाधिकार आयोगानं ही नोटीस जारी केली आहे. व्हीव्हीआयपीसाठी स्वतंत्र रांगेच्या मुद्द्यावर नोटीस जारी करण्यात आली आहे. सामान्यांच्या मूलभूत अधिकारांचं हनन होत आहे असं या नोटीसमध्ये म्हटलंय. Lalbaugcha राजाच्या मंडपात व्हीव्हीआयपींसाठी केल्या जाणाऱ्या स्वतंत्र रांगेच्या मुद्द्यावर मानवाधिकार आयोगानं आता राज्य सरकारला नोटीस जारी करत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिले आहेत. खास पाहुण्यांसाठी ही खास व्यवस्था करून इथं सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं हनन होत असल्याची तक्रार मानवाधिकार आयोगाकडे करण्यात आली आहे आणि याची गंभीर दखल घेत आता आयोगानं राज्य सरकारकडूनच उत्तर मागितलं आहे. दरम्यान लालबाग परिसरातून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सुजाता द्विवेदी यांनी.
म्हणजे सर्वांच्या, पण आता त्यांच्या दर्शनाला का सामान्य आणि व्ही I P मध्ये भेदभाव केला जात आहे का, असा आरोप आता Lalbaugcha Raja जे मुंबईत सर्वात मोठा गणेश पंडाल आहे याच्यावर लावण्यात आला आहे. आणि जर तुम्ही बघाल मग दरवर्षी इथे, अ, कितीही, अ, लोक जे आहे ते दर्शनासाठी इथे येतात आणि, अ, त-, तक्रारीनुसार, अ, ज्या ठिकाणी मंत्री, आमदार, कलाकार किंवा सेलिब्रिटी सह सहजासहजी आणि आदरने दर्शन घेतात तिथे सामान्य भक्तांना मात्र तासन तास रांगेत उभं राहून धक्काबुक्की, अपमान आणि कधी कधी मारहाणही सहन करावी लागते. आणि यावर आता, अ, मानवाधिकार आयोगने, अ, जे आहे ते दखल घेतला आहे आणि, अ, लालबागच्या राजाच्या पंडालला नोटीस पण पाठवली गेली आहे. गणपती बाप्पाच्या दरबारातही, अ, जे श्रीमंत आहे, जे राजकारण आणि प्रसिद्धीचे वजन चालणार का, ही सर्व भक्तांना समान अधिकार आणि सन्मान मिळायला हवा असा जे आहे मानवाधिकार यांच्या सांगण्याचा, अ, जे आहे ते हे नोटीसमध्ये त्यांनी, अ, सांगितलेलं आहे. यावेळी हे लालबागच्या राजाचा पंडाल तुम्ही बघाल, इथे जे आहे दोन, अ, रांगेत, अ, लोक उभे राहतात. पहिल्या रांगात, अ, जे लोक आहेत त्यांना फक्त मुखदर्शनासाठी इथे फक्त इथपर्यंत जे आहे ते, अ, यायचं असतं आणि जे पुढचं रांग आहे तिथे जे, अ, चरण दर्शन आहे त्याचं लोक, अ, चोवीस ते, अ, अडतालीस तासांसाठी जे आहे ते रांगेत उभे राहतात आणि त्याच्या नंतरही जेव्हा ते, अ, बाप्पाच्या पायापर्यंत पोहोचतात तेव्हा, अ, जे आहे ते लोक जिथे जे सिक्युरिटी गार्ड्स उभे राहतात त्यांना धक्का देऊन, अ, साईडमध्ये करतात, ज्याचा, अ, लोकांमध्ये पण खूप रोष आहे आणि हे लोकांनी यावर, अ, जे आहे कंप्लेंट पण केलाय. पण आता बघायला लागेल की मानवाधिकार आयोग, अ, ने जे, अ, प-, इथे नोटीस दिला आहे बी एम सी कमिशनर आणि, अ, मुंबई पोलीस कमिशनर आणि, अ, गणपतीचे हे पंडाल म्हणजे लालबागच्या राजाच्या पंडालचे अधिकाऱ्यांना यांना सहा, अ, सप्ताहामध्ये जे आहे ते रिप्लाय, अ, करायचं आहे आणि सांगायचं आहे की हे जे त्यांचे लोक आहे, अ, ते लोक कधी अशा प्रकारे भक्तांना, अ, जे आहे ते ट्रीट, अ, करायला रोखणार आणि कशा प्रकारे हे लोक काम करणार, त्या, अ, म्हणजे, अ, लोकांना, अ, कशाही प्रकारे त्रास होऊ नये. मुंबईतून कॅमेरा पर्सन विवेक अमारेसह सुजाता द्विवेदी, N D T V मराठीसाठी.